दैव रुसले, दैव रुसले, हसले, आले निर्माल्य ओंजळी, खेळी जीव घेणी करून गेली आयुष्याची होळी. जन्म घातले विखार वादळ पिसाळ, दाही दिशान सैर भैर नाव, सोडून साहा गुंतलेला जीव, सोसून घाव, सोसून घाव. आज अंगाई झाली अबोल, नाती ऋत नाती रुजली नाहीत खोल. आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल.
नमस्कार. सर्वप्रथम हे जे गाणं आहे या चित्रपटाचं जन्मऋण, ते कंचन अधिकारी जी ज्या दिग्दर्शिका आहेत आणि निर्मात्या आहेत या चित्रपटाच्या, त्यांनी आणि वैशालीजींनी जेव्हा हे गाणं बनवलं तेव्हा या दोघांच्या म्हणजे मनात आलं की हे सुदेश म्हणजे माझा आणि वैशालीचं डुएट असणारं गाणं. आणि जेव्हा मला ते गाणं ऐकवलं वैशालीजींनी, तर मी माझ्या तोंडातून म्हणतात ना उत्स्फूर्त निघालं की वैशाली, तुम्हाला या गाण्यासाठी, या लिरिक्ससाठी आणि या चालीसाठी माझ्यातर्फे नॅशनल अवॉर्ड. आणि गाताना मला इतकं बरं वाटलं की त्यांनी मला सांगितलं वैशालीजींनी की आम्हाला कुठेही कोणाही किशोर कुमार, मोहम्मद रफी, मुकेशजी कोणी कॉपी नको, आम्हाला नॅचरल सुदेश भोसले पाहिजे. आणि ते मला फार बरं वाटलं की नॉर्मली मला डान्सिंग गाणी मिळतात, पण त्यांनी इतक्या सिरियस टॉपिकचं एवढं इमोशनल गाणं गाण्यासाठी माझ्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल जितके मी त्या दोघांचे धन्यवाद करू तेवढे कमी. हल्ली ही सत्य परिस्थिती आहे सध्याची की मुलं जेव्हा तरुण होतात तेव्हा ते देश सोडून जातात आणि बऱ्याच वेळा मी सुद्धा बघितलं की आई किंवा वडील इथे वारले तरी त्यांना तिथून सुट्टी मिळत नाही, हे सत्य आहे. तर ह्या चित्रपटाद्वारे मी तरुण आपले जे बहिणी आणि बंधू आहेत त्यांनी एक छोटंसं लक्षात ठेवावं की आपण किती गुगल गुगलला आपला गुरु मानला, कितीही आपले सायन्स पुढे गेलं तरी आई बाबांना विसरू नये, कारण त्यांच्यामुळे तुम्ही आहात आणि त्यांनी अख्खं आपलं जीवन जे आहे, आई असो किंवा बाबा असो, ते सर्वस्व पणाला लावतात तुम तुम्हाला मोठं करण्यासाठी. तर त्याची थोडीशी जाण असावी, त्याचं थोडंसं भान ठेवलं तरी मला वाटतं हे जग पूर्वीप्रमाणे फार एक सुंदर जागा होईल जगण्यासाठी.